नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज गुरुवार आणि त्यामध्ये माझा उपवास. वरण खाऊन कंटाळा आला म्हणून डाळ वेगळ्या पद्धतीने केली, एकदम शाही डाळ. हो मंडळी, आज शाही डाळ करणार आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन डाळी घेतलेल्या आहे. अर्धी वाटी हिरव्या सालीची मूग डाळ आणि अर्धी वाटी लाल मसूर डाळ. ह्या डाळींमध्ये हरभरा डाळ ॲड केली तरीसुद्धा चालेल किंवा फक्त एकच हिरव्या सालीची मुगाची डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. तुमच्या आवडीप्रमाणे डाळी घेऊ शकता. इथे मी मोठ्या वाटीत डाळी ट्रान्सफर करून घेतलेल्या आहे धुवून घेण्यासाठी. डाळीमध्ये एक तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. चांगली डाळ चोळून धुवायची, त्यामुळे डाळीवर काही धूळ असेल तर ती निघून जाईल. मी दाखवते त्याप्रमाणे हलक्या हाताने डाळ चोळून घ्यायची, म्हणजे डाळ व्यवस्थित स्वच्छ निघते. हे पहा, जशी जशी मी धुवत आहे तशी तशी डाळ स्वच्छ होत आहे आणि पाणी घाण निघत आहे. त्याच पद्धतीने मी चार ते पाच वेळा डाळ धुवून घेते. इथे मी डाळ धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे डाळ भिजवण्यासाठी. डाळ चांगली भिजली की चांगली शिजते. इथे तीस मिनिट झालेले आहे. डाळीवरचं झाकण काढते. हे पहा, डाळ किती छान फुगलेली आहे आणि छान भिजलेली आहे. आता कुकरमध्ये ट्रान्सफर करते. डाळ मी कुकरमध्येच चांगली शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये शिजवल्यामुळे कमी वेळेमध्ये शिजते आणि चांगली मऊसूत शिजते. एक तांब्या मी पाणी घालून घेतलेलं आहे. दोन टोमॅटो इथे मी पातळ कापून घेतलेले आहे, ते मी डाळीत घालून घेते. टोमॅटो डाळीत घातल्यामुळे डाळीची चव अतिशय छान येते. थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि एक चमचा तेल घालून घेते. मला डाळीला पाणी कमी वाटतं म्हणून एक ग्लास पाणी अजून घालते आणि कुकरला झाकण लावून घेते. आता गॅस चालू करून घेते आणि गॅसची आच लो करते. आता गॅसवर कुकर ठेवते. लो आचेवर डाळीचा छान गाळ होतो. आपल्याला तशीच गाळ असलेली डाळ पाहिजे नाही. इथे मी फोडणीसाठी काही साहित्य घेतलेले आहे. दोन कांदे बारीक कापलेले, थोडीशी कोथिंबीर, दीड इंच अद्रक चॉप करून घेतलेला आहे, चार ते पाच लसूण पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. हे पहा, डाळीचा कुकर मी खाली घेतलेला आहे आणि कुकरही गार झालेला आहे. आता कुकरचं झाकण काढते आणि डाळ शिजली का नाही ते बघते. हे पहा, डाळ चांगली शिजलेली आहे. थोडीशी घोटून घेते म्हणजे डाळ चांगली दाटसर होईल आणि डाळीमधले जे स्टार्च असतील ते कमी होतील. हे पहा, इथे डाळ माझी घोटून झालेली आहे. आता गॅस चालू करून घेते आणि कढई गरम करून घेते. इथे कढई गरम झालेली आहे. तीन चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये काही खडे मसाले घालून घेते. एक तेजपत्ता, एक मोठी वेलची आणि एक स्टार फूल आणि अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरे छान तडतडलं की लगेच त्यामध्ये कांदा घालून घेते. कांदा चांगला परतून घ्यायचा. गॅसची आच मिडियम ठेवली तरीसुद्धा चालेल, कारण कांदा भाजायला वेळ लागतो. कांदा चांगला लाईटली ब्राऊन रंगावर आला की लगेचच त्यामध्ये चॉप केलेला लसूण, चॉप केलेला अद्रक आणि बारीक कापून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या घालून घेते आणि त्याचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली परतून घेते. त्यामुळे डाळीला चव छान येते आणि डाळ खायला चविष्ट लागते. हे पहा, साहित्य मी तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता सुके मसाले घालून घेते. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. आता सर्व मसाले तेलामध्ये भाजून घेते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आता सर्व साहित्य एकत्र करते. आता शिजवलेली डाळ कढईमध्ये घालून घेते आणि सर्व मसाल्यांमध्ये डाळ एकत्र करून घेते. हे पहा, डाळ चांगली मसाल्यांमध्ये एकत्र करून घेतली आहे. आता कुकर धुवून ते पाणी मी डाळीमध्ये घालते, कारण डाळ खूपच दाटसर आहे. एक ग्लास पाणी घालून कुकर चांगला धुवून मी ते पाणी डाळीमध्ये घातलेलं आहे. हे पहा, डाळ किती छान सैलसर झालेली आहे. अजून मी अर्धा ग्लास पाणी डाळीमध्ये घालते, म्हणजे डाळीला चांगल्या उकळ्या जरी आल्या तरी डाळ घट्टसर किंवा दाटसर होणार नाही. इथे मी एक चमचा कसुरी मेथी हातावर क्रश करून घातलेली आहे. अर्धा चमचा मीठ घालते. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता सर्व साहित्य डाळीमध्ये एकत्र करून घेते आणि कढईवर झाकण ठेवते. एक ते दोन उकळ्या काढून घेते. दोन ते तीन उकळ्यामध्ये डाळ चांगली घट्टसर होईल. हे पहा, कढईवरचं झाकण काढलेलं आहे. आता डाळ तुम्हाला हलवून दाखवते. हे पहा, डाळ किती छान दाटसर आहे. एवढी डाळ तर आपल्याला दाटसर पाहिजेच आहे. आता फ्रेश क्रीम एक चमचा घालून घेते आणि चमच्याने डाळीमध्ये एकत्र करून घेते. मंडळी, शाही डाळ करताना मसाल्यामध्ये दही घातलं जातं, पण मी घातलं नाही, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे. डाळ जर उरली तर वास येऊ शकतो, पण तुम्हाला दही आवडत असेल तर मसाले परतताना दही घाला, त्यामुळे शाही डाळ खायला अतिशय चविष्ट लागते. इथे डाळ रिच होण्यासाठी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि थोडीशी वरून कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेते. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. इथे आपली शाही डाळ तयार झालेली आहे. आता गरमागरम सर्व करते. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तो पण छान छान खा, मस्त राहा.